मित्रांनो, एकच राहिलेला आहे आणि बघू शकता की आपले 4 लाख सबस्क्रायबर होत आहेत. खूप जणांची मेहनत यामध्ये लागलेली आहे आणि मदत सुद्धा झाली आहे. बघा, 4 लाख मेंबर आपले होत आहेत, 4 लाख झालेले आहेत. Thank you very much, thank you. मित्रांनो, असे भरपूर स्पॉट आहेत कोल्हापूरमध्ये जे आपल्याला बऱ्याच वेळा माहीत असतात पण करत नाही, ते दाखवत नाही. पण असे स्पॉट आज आपण बघणार आहोत. या ठिकाणी मित्रांनो अक्षरशः झुंबड उडालेली आहे. आपण आता आलेलो आहे ताराबाई पार्क या एरियामध्ये. RTO office समोर, MSCBच्या ऑफिसच्या समोरच आहे व्यंकटेश्वरा हे नाश्ता सेंटर. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पातेल्यामध्ये हा मसूर तयार केलेला आहे. मसूर बिर्याणी सुद्धा या ठिकाणी मिळते. तर याच मसूर बिर्याणीचे भरपूर असे प्लेट भरले जात आहेत. पार्सलला सुद्धा खूप गर्दी असते. नोकरदार वर्ग या ठिकाणी येत असतो आणि या दुपारच्या जेवणाचा आनंद घेत असतो. त्याचबरोबर मसूर पराठा या ठिकाणी मिळतोय. बघा किती गर्दी झालेली आहे. बघा प्लेट भरल्या जात आहेत, त्यावर मस्तपैकी मसूर घातला जातोय. 1-2 वेळा मसूर आपण मागून घेऊ शकतो. त्याचबरोबर कांदा घातलेला आहे आणि टेस्ट खूपच भारी लागते. नक्की एकदा ट्राय करून बघा या ठिकाणी आला तर. बिर्याणी किती रुपयाला ही?
70 रुपये डिश.
70 रुपये. ही हाफ आहे का फुल आहे?
एकच क्वांटिटी असते आपल्या.
एकच आहे, त्यात हाफ फुल नसते का?
नसते. सकाळी 11 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत मसूर राईस, मसूर बिर्याणी आणि मसूर पराठा असते. मसूर राईसची प्राइस 60 रुपये, मसूर बिर्याणी 70 रुपये आणि मसूर पराठा 60 रुपये.
एक नंबर टेस्ट आहे, बेस्ट आहे.
काय आवडतं तुम्हाला इथलं जास्त?
स्पेशली मसूर पराठा आणि ही बिर्याणी.
मी बऱ्याच दिवसांनी या ठिकाणी मसूर राईस खाल्ला, मला तर खूपच मस्त वाटला. नक्की ट्राय करून बघा. याच ठिकाणी आपण दुसरा स्पॉट घेतलेला आहे. या ठिकाणी लिंबू सरबत बऱ्याच वर्षापूर्वी मी पिलो होतो, खूप गर्दी होती, पण आता थोडीशी गर्दी कमी आहे कारण की ऑफिसला सुट्टी आहे. इथला सोडा एक नंबर असतोय आणि टेस्ट चांगली आहे. चला तर मित्रांनो, दुसरं ठिकाण आहे सोड्याचं. या ठिकाणी सोडा मिळतो फक्त 10 रुपयाला. याच खाऊगल्लीमधले कोणता पदार्थ तुम्हाला जास्त आवडतो त्याचा व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका. टेस्ट चांगली आहे पण सोडा अजून जरा चालला असता. वा.
तर मित्रांनो, आपण कोल्हापुरातल्या दुसऱ्या स्पॉटवर आलोय आजच्या या स्पेशल व्हिडिओच्या. झाडाखालचा वडा खरंच सुप्रसिद्ध आहे, जसं त्यांनी लिहिलंय तसं सुप्रसिद्ध आहे झाडाखालचा वडा. आणि हे जे तुम्ही झाड बघताय वडाचं, या वडाच्या झाडाखाली आहे म्हणून झाडाखालचा वडा असं नाव पडलंय. चला तर मग बघूया. आता 30 रुपयाला वडा झालेला आहे. अक्षरशः 10, 15, 20, इथं 25 पर्यंत मी खाल्लेला आहे वडा. आता मी आलेलो आहे बऱ्याच दिवसांनी आणि आता 30 रुपये वडा मला बघायला मिळालेला आहे. आता टेस्ट करूया आपण, चला. कटवडा, मिसळ वगैरे पण चालू केलं आता. आणि लोकेशन तुम्हाला सांगतो, कोल्हापूरची जी स्वागत कमान आहे तिकडून आपण कावळा नाका मध्येच तुम्हाला उजव्या साईडला हा झाडाखालचा वडा बघायला मिळेल.
मित्रांनो, हे बघितल्यावर अक्षरशः तोंडाला पाणी सुटणार तुमच्या. बघा, गरम गरम वडे इथं तळले जात आहेत. कोल्हापूरची खासियतच आहे की यामध्ये वडा हा कुरकुरीत असतो आणि बटाट्याची भाजी अगदी भरपूर घातली जाते. मोठ्या आकाराचा वडा, किंमत जरा जास्त असली तरी मोठ्या आकाराचा या ठिकाणी वडा मिळतो. एक खाल्ला की पोट गच्च व्हायलाच पाहिजे. तर हे वडे आता तळले जात आहेत, खूपच मस्त दिसत आहेत. वडे खाण्यासाठी या ठिकाणी वेटिंग आहे मित्रांनो. वडे कसे तयार होतात हे बघत निवांत लोक थांबतात. गडबड, गर्दी, गोंधळ कधीही केला जात नाही. आता वडे गरम गरम तळून तयार आहेत आणि प्लेटा लावल्या जात आहेत. कढी भरली जाते, वडे लावलेले आहेत आणि पेटी पाव सुद्धा दिलेला आहे. पेटी ब्रेड सुद्धा काही लोक म्हणतात त्याला. वा, बघा किती मस्त वडा आहे आणि मोठ्या आकाराचा वडा. कस्टमरना पण विचारूया की कसा लागतोय तो.
हे कढीत बुडवायचा आणि खायचा. आणि कवच असते वड्याचं, एकदम क्रंची असते आणि आतमध्ये बटाट्याची भाजी, ज्यामध्ये कढीपत्ता, धने, मोहरी व्यवस्थित घातलेलं असतं. वा, मस्त आहे.
मी रेग्युलर खातो इथं. इथं टेस्टच भारी आहे म्हणून मी दरवेळी इथं वडा खाण्यासाठी येतो आहे. आणि हा झाडाखालचा वडा एकदम म्हणजे फेमस आहे कोल्हापूरमध्ये.